SEBC प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मराठा विद्यार्थ्यांना येत असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी आमदार अभिमन्यू पवार पोहोचले औसा तहसील कार्यालयात. सध्या महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया सुरू असल्यानं जात वैधता करून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अर्जांची संख्या आल्यानं तसेच प्रशासकीय यंत्रणेवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीचा भार असल्यानं मराठा समाजातील विद्यार्थ्यांना वैधता प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्याची बाब आमदार अभिमन्यू पवार यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे सदरील अडचण लक्षात आणून देत यातून मराठा विद्यार्थ्यांची सुटका करण्याची मागणी केली होती. ही मागणी शासनानं गांभीर्यानं घेत SEBC विद्यार्थ्यांना जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेश घेतल्यानंतर 6 महिन्यापर्यंतची वाढीव मुदत देण्याचा निर्णय घोषित केला आहे. मराठा समाजासाठी नव्यानं लागू झालेल्या SEBC आरक्षणातून अभियांत्रिकी व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेताना जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे. सध्या महाविद्यालयांची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे, परंतु जात वैधता करून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अर्जाची संख्या आल्यानं तसेच प्रशासकीय यंत्रणेवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीचा भार असल्यानं मराठा समाजातील विद्यार्थ्यांना वैधता प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्याची बाब मराठा समाजातील अनेक विद्यार्थ्यांनी 18 जुलै रोजी आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडे बोलून दाखवली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आमदार अभिमन्यू पवार यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव सुमंत भांगे व सचिव विकास खारगे यांच्याशी फोनवर संपर्क साधून SEBC प्रवर्गातून प्रवेश घेण्यासाठी लागणारे जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना येत असलेल्या अडचणी त्यांच्या कानावर घातल्या आणि यातून मराठा विद्यार्थ्यांची सुटका करण्याची मागणी केली. आमदार अभिमन्यू पवार हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून या विषयाचा पाठपुरावा करत होते. अखेर त्यांनी केलेली मागणी शासनानं गांभीर्याने घेतली असून SEBC विद्यार्थ्यांना जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेश घेतल्यानंतर 6 महिन्यापर्यंतची वाढीव मुदत दिली आहे.
शासनाने GR काढलेला आहे, इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी 6 महिने पुढे द्यायचं. आता विषय जरा रिलॅक्स झाला आहे, पण अनेक ठिकाणी अजूनसुद्धा मराठा समाजाच्या मुलांना SEBC certificate काढायला अडचणी येत आहेत. सर्व्हर डाऊन आहे. आता हा विषय शासनाच्या स्तरावर आहे, टेक्निकल विषय आहे, त्याच्यामुळं मराठा समाजाच्या विद्यार्थ्याची गैरसोय होणार नाही किंवा काय करता येईल. तर माझ्या पत्रावर मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच विभागीय आयुक्तांना पत्र दिलेलं आहे की सुट्टीच्या दिवशीसुद्धा कार्यालय चालू ठेवावे आणि मराठा समाजाच्या मुलांना, विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट द्यावे. आपणही मला वाटते त्याचं अंमलबजावणी केलेली आहे, तर ते स्वागतच आहे. पण आता सर्व्हर डाऊन आहे किंवा हे प्रॉब्लेम आहे, ह्याला कसा टॅकल करायचा हा एक विषय अतिशय महत्त्वाचा विषय आहे हा.
ज्या दोन योजना आहेत त्याचा लोड एकत्र आलेला आहे, म्हणजे आता लाडली बहीणचा असेल त्याचा आणि सर्टिफिकेटचं जे महाआयटीकडे सर्व्हर आहे सेमच आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर लोड आहे. त्याच्यामुळे आम्ही रात्री वगैरे बसून ज्याच्यावर लोड कमी असेल त्यावेळेस सर्टिफिकेट इश्यू करायचं आम्ही करतोय.
मग तुम्ही ऑफलाईन मागून घ्यायचे आणि पुन्हा पुन्हा
पण त्याची नाही, ऑनलाईनच सिस्टीम आहे, सगळे सर्टिफिकेट पण ऑनलाईनच येतात, ते अप्रूव्ह पण ऑनलाईनच करावं लागतात आणि आपलं थंब दिला की ते ऑनलाईनच इश्यू होतात, जिथून अप्लाय केला तिथे त्यांना प्रिंट काढता येते. परंतु त्या सर्व्हरवर लोड असल्यामुळे ती साईट खूप स्लो झालेली आहे, त्याच्यामुळे ते अप्रूव्ह व्हायला किंवा ते व्हेरिफिकेशनला वेळ लागतो.
मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांमध्ये ऑलरेडी अनरेस्ट आहे या विषयामध्ये. तर सुट्टी दिवशी
सुट्टी दिवशी जसं आपण पत्र दिले, शासनाकडे विनंती करून विद्या विभाग आयुक्तांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे आम्ही सुट्टी दिवशी पण आपले कार्यालय चालू आहे आणि सर्टिफिकेट इश्यू करण्यासाठी म्हणजे आम्ही रात्री उशिरापर्यंत बसून हे आमचं काम चालू आहे. तरी पण काही काही वेळेस काय होतं, काही जणांचं खूप अर्जन्सी असते, आजच ऍडमिशन आहे आणि त्याच्यामुळे ते लगेच इश्यू करणं कधी कधी पॉसिबल होत नाही. त्यावेळेस आपण महाविद्यालयांना किंवा त्यांना रिक्वेस्ट करून किंवा आम्ही फोनवर बोलून पण सांगत असतो की तो असा असा इश्यू आहे, आम्ही देतोय म्हणून. प्रोसेसमध्ये पण जेवढं करता येईल तेवढं आपल्याला करतोय आपण.
वर पण तुम्ही तक्रार द्यावी लागेल
कळलं लिखित पद्धतीने.
NIC वगैरे.
आम्ही लेखी मेल केलेला आहे मी महाआयटीला, माझ्या ऑफिशियल मेलवरून केलेला आहे मी, आणि त्यांच्याशी पण बोलले. आजच्या पेपरला सकाळला पण बातमी आज तर महाआयटीचं त्यांनी स्टेटमेंट पण दिलंय की आम्ही करतोय म्हणून. प्रज्योत आयरे म्हणून आहेत की महा ऑनलाईनच्या एका सर्व्हर शासनाच्या विविध योजनांच्या संचिकांचं ऑनलाईन करण्यात आलेल्या सर्व्हर दिवसभरात 60,000पर्यंत त्याची क्षमता आहे, पण त्याच्यावर आता 1.5 ते 2 लाख संचकांचा बोजा पडला सर्व्हरवर, म्हणजे जवळपास दुप्पट झाले. त्याच्यामुळे हे सगळं
करा
औसा तालुक्यामध्ये
आहे.
सगळ्यांना सहकार्य सुट्टी.
लोकांची गैरसोय होणार नाही याच्या दृष्टिकोनातून प्रशासकीय पातळीवर आम्ही नियोजन केलेलं.